इंडिया आघाडीची 17 मे रोजी बीकेसीमध्ये सभा पार पडते. यामध्ये मल्लिकार्जुन खरगे, केजरीवाल, uddhavthackeray आणि पवार सुद्धा उपस्थित असणार आहेत. 18 मे रोजी इंडिया आघाडीची मुंबईत संयुक्त अशी पत्रकार परिषद सुद्धा पार पडते. तर इंडिया आघाडीची 17 मे रोजी बीकेसीमध्ये सभा पार पडते. मल्लिकार्जुन खरगे, केजरीवाल, uddhavthackeray, sharadpawar या बैठकीमध्ये या सभेसाठी उपस्थित असणार आहेत. तर 18 मे रोजी इंडिया आघाडीची मुंबईत संयुक्त अशी पत्रकार परिषद पार पडते. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, इंडिया आघाडीची 17 मे रोजी बीकेसीमध्ये सभा पार पडते आणि सगळे मोठे नेते याला उपस्थित असणार आहेत, काय अधिकची माहिती आहे?
अमित, महाराष्ट्रातल्या शेवटच्या टप्प्याच्या निवडणुकीसाठी आता प्रत्येक पक्ष जे आहे ते मोठे बांधणी करताना पाहायला मिळतो. त्यातच महाराष्ट्रात असलेल्या किंवा देशात असलेल्या इंडिया आघाडी विरुद्ध एनडीएचा सामना आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबईतील पाचव्या टप्प्याच्या निवडणुकीसाठी इंडिया आघाडीची 17 मे रोजी बीकेसी मैदानावर जाहीर सभा पार पडणार आहे. तर 18 मे रोजी म्हणजे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी एक संयुक्त पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. आणि या सगळ्यात महत्वाचं म्हणजे यात इंडिया आघाडीतले महत्वाचे जे नेते आहेत, त्यात मग मल्लिकार्जुन खरगे असतील, uddhavthackeray, sharadpawar असतील आणि अरविंद केजरीवाल ज्यांना नुकताच जामीन मिळाला यांची उपस्थिती जी आहे ती असणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातले 4 टप्प्यात जोरदार प्रचार दौरा झाला, मतदान झालं आणि त्याच्यानंतर आता सर्वांचं लक्ष आहे ते म्हणजे मुंबईतील ह्या संपूर्ण मतदानावर जे 20 तारखेला पार पडणार त्याचा प्रचार 18 तारखेला थांबवला जाणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही सभा जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या सभेतून आता महाराष्ट्रात उरलेल्या शेवटच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाच्या अनुषंगाने प्रचार जो आहे तो करण्यात येईल. तर दुसरीकडे त्याच दिवशी जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पड.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात येणार असं एकंदर बघायला मिळते. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.